तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची व नवीन अपडेट शासनाची अतिशय महत्त्वपूर्ण समोर आलेले आहे. तर शासनाकडून आता पुढच्या महिन्यामध्ये सर्व माता आणि बहिणींना व सर्वच नागरिकांना मोबाईल स्कीममार्फत, मोबाईल योजनामार्फत या ठिकाणी फ्रीमध्ये सगळ्यांना स्मार्टफोन मिळणार आहे. तर कोणती योजना आहे, कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे, काय करायचं आहे, सगळे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. योजनाला कधीपासून सुरुवात होईल, तुम्हाला कसं फॉर्म भरायचा आहे, त्याच्यानंतर काय काय कागदपत्र लागतील आणि मोबाईल कसा भेटेल, सगळं काही तुम्हाला मी डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आज सांगणार आहे. आणि सोबतच लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तर तो कधी तुमच्या बँक खात्यात डिपॉझिट होण्यासंदर्भात एक अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट मुख्यमंत्री साहेबांकडून समोर आलेले आहे. तर सर्व मी डिटेलमध्ये अपडेट देणार आहे, त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करून बेल आयकॉन पण प्रेस करा. लाडकी बहीण व गव्हर्नमेंट योजनेसंदर्भात सर्वप्रथम अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, जी काही अपडेट समोर आलेली आहे ती शासन अपडेट आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ही जी काही अपडेट आहे तर ही लाडकी बहीण योजना असो किंवा नवीन शासन योजना या ठिकाणी मोबाईल सेवा योजना म्हणून या ठिकाणी समोर आलेली आहे. आता मी तुम्हाला मागच्या वेळेस बोललेलो होतो की लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते तुम्हाला 1500 रुपये प्रति महिन्यानुसार मिळत आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जी काही रक्कम आता भेटणार आहे या महिन्यामध्ये तर ती टोटल रक्कम असणार आहे. तर त्यांचा फॉर्म या योजनेमधून बाद करण्यात आलेला आहे, रद्द करण्यात आलेला आहे. आता जवळपास 55,000च्या वरती ज्या काही माता बहिणी आहेत तर त्यांचा फॉर्म रद्द करणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या कुठल्या जिल्ह्यामधून आहेत आणि कोणत्या ठिकाणाहून त्यांनी या ठिकाणी अर्ज केलेला आहे, सगळं काही मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या बहिणींचा फॉर्म रद्द झाला, कोणाला पैसे येतील आणि मोबाईल कोणाला भेटेल आणि त्या योजनेसाठी तुम्ही फॉर्म कशा पद्धतीने भरू शकतात. तर सगळं काही डिटेलमध्ये मी तुम्हाला आता स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. अगोदर लक्षात घ्या, तुम्हाला 55,000 महिला अपात्र कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून झाल्या त्याबद्दल मी माहिती तुम्हाला आता देतो. तर समोर तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने पाहू शकता, त्या ठिकाणी तुम्हाला समोर दिसतच असेल की या ठिकाणी लाडकी बहीण योजनेची यादी तपासत असताना मराठवाड्यातील मोठ्या प्रमाणात अर्ज रद्द झाले आहेत. सुमारे 55,334 महिलांना या योजनेमधून अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. यापुढे त्यांना आता लाडकी बहीण योजनेचा कोणताही हप्ता मिळणार नाहीये. त्याच्यानंतर मराठवाड्यातील 21.97 लाख पात्र अर्जांपैकी 55,334 अर्ज अपात्र ठरवले.
तर या ठिकाणी पाहू शकता 54,598 अर्ज अद्याप ही प्रक्रियेत आहे. त्यामुळे हजारो महिलांना यापुढे या हप्त्याचा लाभ मिळणार नाही आहे. म्हणजे जेवढ्या महिलांचा याच्यामध्ये नाव म्हणजे जेवढा या ठिकाणी आकडा समोर आलेला आहे तेवढ्या महिलांना लाभ मिळणार नाही आहे. आता महत्त्वाचं म्हणजे समोरची अपडेट काय आलेली आहे. आता बघा याच्यामध्ये मेन होतं जिल्हा. आता कोणत्या बहिणींचा फॉर्म रद्द करण्यात आलेला आहे आणि जिल्ह्यानुसार यादी काय कोणती प्रसिद्ध झाली ते समोर तुम्हाला चेक करायचं आहे की जिल्हा न्याय अपात्र लाभार्थ्यांची यादी व संख्या. छत्रपती संभाजीनगरला पाहू शकतात 6655 या ठिकाणी फॉर्म रद्द झालेले आहेत. त्याच्यानंतर धाराशिव या ठिकाणी 2533, त्याच्यानंतर लातूर 8001, जालना 9622, हिंगोली 5825, त्याच्यानंतर परभणी 2802, त्याच्यानंतर बीड 9364, नांदेड 10532. त्याच्यानंतर या ठिकाणी टोटल जी काही आपली अमाऊंट आहे ती 55,334 या ठिकाणी होत आहे. मराठवाड्यातील एवढे फॉर्म अपात्र करण्यात आलेले आहेत, एवढ्या बहिणींना योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. सांगण्याचा जो काही मुद्दा होता तो एकच होता याच्या साहाय्याने. तर भरपूर बहिणींना या योजनेच्या लाभापासून वंचित केलेलं आहे, कारण त्यांचं जो काही फॉर्म आहे त्याच्यामध्ये मिस्टेक आढळलेली आहे. उदाहरणार्थ ते शासनाच्या नियमामध्ये बसले नाही आहे किंवा त्यांनी या ठिकाणी नियमांचं पालन केलेलं नाही आहे, काहींनी फॉर्म चुकीचा भरला आहे, काहींनी घरातून 3-3 4-4 जणांनी फॉर्म भरून ठेवले, याच्यामुळे सुद्धा तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. तर अशा पद्धतीचे या ठिकाणी अडचणी आणि मुद्दे समोर आलेले आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे यादी हीच प्रसिद्ध करण्यात आली होती. आता समोरचं म्हणजे तुम्हाला मोबाईल फोन गिफ्ट भेटणार आहेत किंवा योजनेमार्फत भेटणार आहेत, त्या संदर्भात अपडेट काय. आता बघा योजना या ठिकाणी जी काही आहे शासनाची, तर सर्व या ठिकाणी जेवढे पण पुरुष उमेदवार असतील किंवा माता बहिणी असतील सगळ्यांना मोबाईल भेटेल का नवीन योजनेनुसार. तर नवीन योजना या ठिकाणी ही या ठिकाणी एक बातमी प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्याच्यानुसार भरपूर माता आणि बहिणींचा या ठिकाणी एक प्रश्न समोर आलेला होता की सर आम्हाला मोबाईल भेटेल का, आम्हाला या ठिकाणी सेलफोन भेटेल का. तर अशी एक नवीन अपडेट समोर आलेली होती. तर आता बघा महिलांचा प्रश्न पण होता आणि ही एक बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली पण होती. तर बघा ही फक्त या ठिकाणी एक योजना म्हणून घोषित आणि ही एक बातमी फक्त या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं सत्य नाही आहे. ज्यावेळेस या ठिकाणी समोर ऑफिशियल माहिती आली त्यावेळेस सगळ्यांना हे लक्षात आलं. तर बघा मोबाईल तुम्हाला या ठिकाणी फ्रीमध्ये योजनेमार्फत मिळणार नाही आहे, अशी कुठली योजना सुरू करण्यात आलेली नाही आहे आणि पुढं चालून जर समजा करण्यात आली तर तशी अपडेट मी तुम्हाला देणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा हप्ता कधीपर्यंत खात्यात डिपॉझिट होणार आहे.
तर बघा, शासनाने जर पैसे पाठवले तर ते सगळ्यांना टप्प्याटप्प्याने तुमच्या बँक खात्यात क्रेडिट होतील, परंतु वरून जर पैसे पाठवण्यात आलेलेच नाही आहे. भरपूर बहिणी म्हणत होते, सर मला आले नाही, मला आले नाही, मला अजून बाकीचे म्हणजे जेवढे पण समोरचे राहिलेले हप्ते, 10वा असो 11वा असो, तर एवढे जे काही हप्ते आहेत तर हे तुम्हाला आलेले नाही आहे, कारण वरून पैसे पाठवले नाही तर तुम्हाला येणार कुठून आहे. तर या ठिकाणी सांगण्याचा मुद्दा एकच होता की शासन जवळपास 2 महिन्याचे पैसे सर्व मातांना आणि ज्या काही माता बहिणी आहेत त्यांना एकखट्टे पाठवणार आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका की पैसे आले नाही आहे. सध्या तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, फक्त तुम्हाला वाट पाहायची, त्याच्याशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही आहे. त्याच्यामुळे संभ्रममध्ये राहू नका की पैसे कधी येतील. I hope video तुमच्या लक्षात आला असेल. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. आणि राहिला प्रश्न तुम्हाला किती पैसे भेटतील, जेवढे तुमचे हप्ते बाकी आहे तेवढे तुम्हाला पैसे भेटतील, मग ते 3000 असो किंवा 4500 रुपये असो, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. I hope video लक्षात आला असेल. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.